हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील जिमखाना विभागाच्या वतीने राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या क्रीडा दिनानिमित्त महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धेंचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेंचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस बळवंत, उपप्राचार्य डॉक्टर बी एस नाईक नवरे, प्राध्यापक डॉक्टर रमेश शिंदे, प्राध्यापक डॉक्टर उमेश साळुंखे, प्राध्यापक विनोद आखाडे व प्राध्यापक अनिल परमार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या क्रीडा दिनानिमित्त महाविद्यालयातील जिमखाना विभागाच्या वतीने विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी जिमखाना विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल परमार यांच्याशी मास कम्युनिकेशन विभागातील प्रथम वर्षातील विद्यार्थी प्रज्वल नागने याने साधलेला संवाद. नमस्कार, कर्मवीर बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त पंढरपुरातील कर्मवीर भा- भाऊराव पाटील महाविद्यालयात क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर याच्याबद्दल आपण सरांकडून जास्त काय माहिती देता येतील, सर, ती माहिती आम्हाला द्या.
Thank you. तर एकोणतीस ऑगस्ट हा मेजर ध्यानचंद, जे हॉकीचे जादूगार समजले जातात, त्यांचा जन्मदिवस आहे. या निमित्ताने आपण आपल्या महाविद्यालयात विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन केलेले आहे. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी व यावर्षी ज्या शालेय क्रीडा स्पर्धा व विद्यापीठ क्रीडा स्पर्धा सुरू झालेल्या आहेत, यामध्ये विद्यार्थी विविध पातळीवर जाऊन यश मिळवण्यासाठी या प्राथमिक स्वरूपावर आपण स्प क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. यामध्ये आपण चारशे मीटर धावणे, आठशे मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे, त्यासोबतच chess, pushup challenge, plank hold challenge व स्किपिंग रोप चॅलेंज अशा क्रीडा स्पर्धा व फिटनेस कंपोनंट लक्षात घेऊन क्रीडा स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत. या क्रीडा स्पर्धेमध्ये महाविद्यालयाचे विविध विद्यार्थी, विविध ज्युनियर, सिनियर या दोन्ही विभागातील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत व हा अ, क्रीडा स्पर्धा य यशस्वीरित्या चालवल्या आहेत. तर अ, याबद्दल मी आपल्या सर्वांचे अ, आभार मानतो की आपण अ, इथे आलेले आहात व खेळाडू विविध वर्गातून इथं सहभागी झालेले आहेत व यापुढील अ, जे सूचना आहेत ते कपाले सर सांगतील.
आज आपण राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त या स्पर्धा आपण घेत आहोत. यामध्ये बुद्धिबळ आहे, प्लँक होल्ड आहे, स्किपिंग रोप आहे. हे एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त स्किपिंग करायचे आहे. याचबरोबर या गुण जे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेले विद्यार्थी आहेत, त्यांना आपण एक मेडल, एक प्रमाणपत्र आपल्या महाविद्यालयातर्फे देत असतो.
या क्रीडा स्पर्धांमध्ये सर, किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे?
कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय अ, घेता या स्पर्धेमध्ये मुलांनी साधारणतः दोनशे वीस मुलांनी सहभाग घेतलेला आहे व ऐंशी मुलींनी सहभाग घेतलेला आहे. अ, यामध्ये विविध स्पर्धा आहेत, तसं मैदानी स्पर्धा व इंडोरमध्ये आपण चेस घेतलेला आहे व pushup challenge, plank hold challenge अशा विविध स्पर्धा मिळून अ, एकंदरीत अ, साडेतीनशे मुलांनी सहभाग घेतलेला आहे.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण येथे जे क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते त्यांचे जी माहिती घेता येत होती आपल्याला, ती सर्व माहिती घेतलेली आहे. तर कॅमेरामॅन आर्यनसोबत प्रज्वल नागने, कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, पंढरपूर.